वसईच्या सनसिटी परिसरात आज सकाळच्या सुमारास एक अपघात घडलेला आहे. चार चाकी गाडीने महानगरपालिकेच्या पोलला जोरदार धडक दिलेली आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या गाडीत एक महिला गाडी शिकत होती आणि तिच्यासोबत एक ट्रेनर देखील होता, परंतु अचानक गाडीवरचा ताबा सुटला आणि या गाडीने जोरदार पोलला धडक दिली. या अपघातात सुदैवानं कोणीही जखमी झाली नाही, परंतु या गाडी चालवणाऱ्या महिलेला किरकोळ दुखापत झालेली आहे. गाडीची धडक एवढी जोरदार होती की गाडीची एअरबॅग देखील ओपन झालेली आहे. तर स्थानिकांनी वॉकिंग करणाऱ्या माणसांनी अशी देखील माहिती दिलेली आहे की हा ट्रेनर जो आहे हा रस्त्यावर चालत होता आणि ही महिला एकटी गाडी चालवत होती. सकाळच्या दरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहनांची वर्दळ असते. रनिंग आणि वॉकिंग करणाऱ्यांची देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. अशा वेळी इथे गाडी का शिकायला पाहिजे असा सवाल आता संतप्त नागरिकांनी केलेला आहे. बाजूला गा-, मोकळं गार्डन असताना देखील तिकडे गाडी शिकली जात नाही आणि ट्रेनर लोकांना गाडी घेऊन इथे शिकवतात असा संताप रोज सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांनी व्यक्त केलेला आहे.